पुण्याच्या गणेशोत्सवाचं महत्त्व हे कोणाला हे संपूर्ण देशात माहिती आहे, नव्यानं आपल्याला कोणाला सांगायची आवश्यकता नाही. एकच मला असं वाटतं की शेवटी आपण सगळे कार्यकर्ते आहोत. जरी काही गणेशोत्सव करताना कमी जास्त होतंय, पण आपल्याला मला असं वाटतं की आपण बसलेलीच माणसं त्याला नीट करू शकतो किंवा चांगलं करू शकतो. वाईट काही नाही, पण त्याला अजून चांगलं कसं करता येईल यासाठी आपण सगळे मंडळी बसून नक्की काम करू शकतो. मला असं वाटतं की कोविडच्या काळातला उल्लेख झाला, खूप माणसं बसलीत सगळे, आपली ही बसली समोर उदय भाऊ वगैरे सगळी माणसं. तुम्ही गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता साहेब, तुम्हाला सांगतो कमिशनर साहेब, कोविडच्या काळात खऱ्या अर्थानं गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता समाजाला समजला. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्य प्राप्तीसाठी लोकमान्यांनी गणेश उत्सव रस्त्यावरती आणला, सार्वजनिक केला. पण स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आमचा गणेश उत्सव हा एक सामाजिक भान जपणारा, समाजासाठी उपयुक्त असणारा अशा पद्धतीनं जो काही प्रवास सुरू होता, मधल्या काही काळामध्ये निश्चितपणे आम्हाला काही गोष्टींना सामोरं जावं लागलं. आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडे समाज एका विशिष्ट नजरेनं पाहू लागला, हे मंडळाचा कार्यकर्ता हा असा असताच. पण मला असं वाटतं की पुन्हा एकदा ती नव्यानं ओळख कोविडच्या काळामध्ये आमच्या गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्याला त्याच्या कामानं त्यानं मिळवून दिली, हे खूप माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एकमेकाच्या समोर कुठं जवळ सुद्धा कोणी यायला तयार नव्हतं, स्वतःच्या जीवाची भीती प्रत्येकाला होती. अशा काळात पुण्यासारख्या शहरात या गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता रस्त्यावरती होता, समाजाची सेवा करत होता, समाजाचं रक्षण करत होता. आणि म्हणून मला असं वाटतं की शेवटी गणेशोत्सव म्हणजे काय, समाजाचा उत्सव आहे. आपण सार्वजनिक याच्यासाठी म्हणतो की तो समाजाचा आहे, तो सार्वजनिक आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं आपण सगळ्यांनी हा विचार करायला हवा की समाजाचा उत्सव आहे, त्यात समाजाचा सहभाग कसा वाढेल, लोकसहभाग कसा वाढेल, समाजाप्रती असलेला लोकांना वाटलं पाहिजे हा आपला उत्सव आहे. आज आम्ही कार्यकर्ते, आम्हाला वाटतं आम्ही करतो, लोक सहभागी होतात, पण हळूहळू जर आपणही आत्मपरीक्षण केलं तर आमचा उत्सव लोकसहभाग हळूहळू कमी होत चालला काय काय हाही आपल्या सगळ्यांसाठी निश्चितपणे चिंतेची बाब आहे. आपल्याला हा विचार करण्यासारखा आहे. आणि म्हणून मला मी प्रेमानं आणि आग्रहानं सगळ्यांना निश्चितपणे हे सांगेल की आवाहन करीन की समाजाला समाजाच्या हिताचा हा उत्सव झाला पाहिजे, समाजाचा सहभाग वाढणारा हा उत्सव झाला पाहिजे. याच्याकडे आपण गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते पुढच्या काळात आपण काम करू.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.